नमस्कार मित्रांनो, गेल्या तीन दिवसापासून नुकतीच अहील्यानगर इथं पार पडलेली महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही चर्चेचा विषय ठरते. अत्यंत दिमागदार पद्धतीनं ही स्पर्धा सुरू होती, पण शेवटच्या दिवशी गादी विभागातल्या लढतीमध्ये शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात जी लढत पार पडली, या लढतीमध्ये वाद झाला आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेला गालबोट लागलं. यानंतर शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड या दोन्ही पैलवानांना तीन वर्षाची बंदी लावण्यात आली आणि यानंतर पुन्हा अनेक खळबळजनक दावे सुद्धा करण्यात आले. नेमका हा विषय काय हेच आपण आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्र केसरी आणि वाद हे जणू समीकरणच झालेलं आहे. प्रत्येक वर्षी दोन दोन वेळा ही स्पर्धा घेण्यात येते आणि पैलवान सुद्धा संभ्रमात आहेत की कोणत्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हावं याबाबत. गेल्या वर्षी सिकंदर शेखची कुस्ती जी की वादग्रस्त ठरली होती, ती कुस्ती कुस्ती शौकीन विसरतायत की नाही तोपर्यंत या वर्षीच्या महाराष्ट्र केसरीमध्ये तर अगदी राडाच झाला. गादी विभागातल्या फायनल लढतीमध्ये शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ अशी लढत होती आणि कुस्ती शौकीनांच्यासाठी एक खरंच रोमहर्षक लढत पाहायला मिळणार होती, कारण दोन्ही तुल्यबळ असे हे प्रतिस्पर्धी होते आणि शिवराज राक्षे फायनल मध्ये पोहोचून तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होतोय की बरेच वर्ष संघर्ष करत असणारा पृथ्वीराज मोहोळ हा फायनल मध्ये पोहोचतोय हे खरंच पाहणं औत्सुक्याचं होतं. पण खऱ्या अर्थानं ही स्पर्धा, ही लढत ही वादग्रस्त ठरली आणि कुस्ती शौकीनांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. या कुस्तीमध्ये पहिली तीन मिनिटं संपायच्या आधीच पृथ्वीराजनं आक्रमक खेळ केला आणि शिवराजला मॅटवर पाडले. यानंतर पंचांनी अगदी काही सेकंदच वेळ घेतला आणि पृथ्वीराजला विजयी घोषित केलं. यावर शिवराज आणि त्याच्या सहकार्यांनी रिव्ह्यूची मागणी केली, पण ही रिव्ह्यूची मागणी ऐकून घ्यायच्या अगोदरच या मॅटवर पूर्णपणे राडा झाला आणि या राड्यामध्ये शिवराजने पहिल्यांदा पंचांची कॉलर धरल्याचं पाहायला मिळालं आणि नंतर पंचांना लाथ सुद्धा मारल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. यानंतर त्या मॅटवर त्या स्पर्धास्थळी खूपच राडा झाला आणि पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं आणि पृथ्वीराज मोहोळ फायनल मध्ये पोहोचला.
फायनल मध्ये सुद्धा पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांची लढत सुद्धा खऱ्या अर्थानं वादग्रस्त ठरली आणि महेंद्रनं सहा मिनिटं संपायच्या आधीच या खेळातनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं आणि पृथ्वीराज मोहोळ या वर्षीचा महाराष्ट्र केसरी बनला. महाराष्ट्र केसरीतल्या या सगळ्या वादावर डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या चंद्रहार पाटलांनी अत्यंत खळबळजनक वक्तव्य केलं. ते म्हणाले की शिवराजने पंचांना लात मारली, पण मी म्हणतोय या पंचांना गोळ्या घालायला हव्यात. या सगळ्यावर बोलताना शिवराज राक्षे म्हणाला, मला हा निर्णय मान्य नाही. माझे दोन्ही खांदे मॅटवर टेकलेच नव्हते. मी त्यांना तो व्हिडिओ पाहण्याची मागणी केली. माझे दोन्ही खांदे टेकले असतील तर मी हार मानायला सुद्धा तयार आहे, पण पंचांनी तसं केलं नाही, म्हणून मी रागाच्या भरात पंचांना लात मारली. आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच राहिलेले रणधीर सिंग पोंगल हे यावर बोलताना म्हणाले, आंतरराष्ट्रीय संस्थांनी जर शिवराजचा पराभव मान्य केला तर एक कोटीचं बक्षीस देईन. कुस्ती विश्लेषक असणारे मतीन शेख या सगळ्यावर म्हणाले, कुस्ती निकाली देण्यासाठी पंचांनी पैलवानांचे दोन्ही खांदे हे मॅटला टेकले असल्याची खात्री करायला हवी होती, त्यासाठी वेळ घ्यायला हवा होता, पण असं झालं नाही. पंचांनी वेळ न घेता घाईघाईनेच निर्णय दिला. दरवर्षी दोनदा पार पडत असणाऱ्या आणि प्रत्येक वेळी वादाच्या भोवरात सापडणाऱ्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेबद्दल कुस्ती शौकीन मात्र प्रचंड नाराज आहेत. या सगळ्या घटनाक्रमावर, या कुस्ती स्पर्धेवर तुम्हाला कुस्ती शौकीन म्हणून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.